पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलं. पंतप्रधान पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर निवृत्त होतील अशी चर्चा दोन हजार पंचवीस पासून सुरू होती. विरोधकही वारंवार या निवृत्ती संदर्भात बोलत आहेत. या दरम्यान भाजपामधील एका अघोषित नियमाची चर्चा नेहमी होते. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणाऱ्या नेत्यांना बाजूला सारून नव्या नेतृत्वाला संधी असा भाजपात नियम असल्याचं मानलं जातं. दरम्यान पंतप्रधानांच्या निवृत्ती वयाबाबत भारतात अनेक मतमतांतरं पाहायला मिळाली आहेत. परंतु भारतात पंतप्रधानांच्या निवृत्तीचं वय नाही. त्यामागील नेमकं कारण काय आहे आणि त्यांच्या वयाचा कामकाजावर काही परिणाम होऊ शकतो का, हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. भारतात पंतप्रधानांसाठी निवृत्तीचं वय नाही. याचं कारण त्यांचं पद वयाच्या मर्यादेवर नाही तर निवडणुकांवर अवलंबून असतं. साठाव्या वर्षी निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे किंवा पासष्टाव्या वर्षी निवृत्त होणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांप्रमाणे पंतप्रधानांना नियम लागू होत नाही. पंतप्रधान आपल्या पदावर तोपर्यंत कार्यरत राहू शकतात जोपर्यंत त्यांच्यावर संसदेचा विश्वास असतो. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की नवीन नेतृत्वाला संधी देण्यासाठी निवृत्तीचं वय असावं, तर काहींच्या मते हे पद भूषवण्यासाठी अनुभव जास्त महत्त्वाचा आहे. पंतप्रधानांचं पद हे प्रशासकीय किंवा न्यायिक नसून राजकीय पद आहे. भारतीय संविधानानुसार पंतप्रधानांचा कार्यकाळ निवडणुकीतील जनतेच्या मतांवर आणि संसदेच्या विश्वासावर ठरतो, कोणत्याही निश्चित वयाच्या मर्यादेवर नाही. याचा अर्थ जोपर्यंत एखादी व्यक्ती निवडून येत राहते तोपर्यंत ती व्यक्ती पंतप्रधान म्हणून कार्यरत राहू शकते. मूलभूत पात्रता पूर्ण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पद भूषवण्यासाठी वयाची मर्यादा रोखत नाही. पंतप्रधानांसाठी निवृत्तीचं वय नसलं तरी काही विशिष्ट पात्रता आणि निकष आहेत. भारतीय संविधानाच्या कलम चौऱ्याऐंशी नुसार व्यक्तीला खासदार होण्यासाठी काही अटी पूर्ण करणं आवश्यक आहेत. त्याचप्रमाणे कलम पंच्याहत्तर मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्र्यांसाठी पात्रता नमूद केलेली आहे. पंतप्रधान हे प्रायमस इंटर पॅरेस मानले जातात, त्यामुळे त्यांनी काही निकष पूर्ण करणं देखील आवश्यक आहे. हे निकष म्हणजे यासाठी ते भारताचे नागरिक असावे, त्याचप्रमाणे ते लोकसभा किंवा राज्यसभा यापैकी कोणत्याही एका सभागृहाचे सदस्य असावेत. नियुक्तीच्या वेळी ते सदस्य नसतील तर त्यांना सहा महिन्यांच्या आत कोणत्याही एका सभागृहात निवडून यावं लागेल. त्याचबरोबर ते लोकसभेचे सदस्य असल्यास त्यांचं वय किमान पंचवीस वर्ष असावं.
तसंच ते राज्यसभेचे जर सदस्य असतील तर त्यांचं वय किमान तीस वर्ष असावं. त्यांनी भारत सरकार, राज्य सरकार किंवा सरकारच्या नियंत्रणाखालील कोणत्याही स्थानिक प्राधिकरणाच्या अंतर्गत कोणतंही पद भूषवलेलं नसावं. जर एखादी व्यक्ती खासगी किंवा सरकारी कंपनीत काम करत असेल आणि त्यांची पंतप्रधानपदी नियुक्ती झाली असेल तर त्यांना पदभार स्वीकारण्यापूर्वी आपल्या पूर्वपदाचा राजीनामा द्यावा लागेल. यामुळे हे सुनिश्चित होतं की पंतप्रधान देशाचं नेतृत्व करण्यासाठी आवश्यक कायदेशीर आणि नैतिक निकष पूर्ण करतात. दरम्यान पंतप्रधानांना वयाची मर्यादा नसली तरी काही समीक्षकांचं म्हणणं आहे की वय जास्त असल्यास नेत्यांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं किंवा ते बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार जुळवून घेऊ शकत नाहीत. मात्र इतिहासानं हे दाखवून दिलंय की जगातील काही सर्वात यशस्वी नेत्यांनी त्यांच्या सत्तर आणि ऐंशीच्या दशकातही उत्तम कामगिरी केली. यातून हे सिद्ध होतं की अनेकदा अनुभव वयापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर ते म्हणजे मोरारजी देसाई. मोरारजी देसाई हे एक्क्याऐंशीव्या वर्षी भारताचे पंतप्रधान झाले. तसंच नरेंद्र modi यांनी वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी दुसऱ्यांदा पंतप्रधानपद भूषवलं. त्यानंतर ते त्र्याहत्तराव्या वर्षी पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान म्हणून निवडून आले. पंतप्रधानांच्या निवृत्तीचं वय असावं की नसावं याबाबत दोन वेगवेगळे मतप्रवाह आहेत. याबद्दलचं तुमचं मत नेमकं काय आहे? पंतप्रधानांच्या निवृत्तीचं वय असावं का आणि ते किती असावं याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि असेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.